ज्येष्ठ नागरिक कायदा ही लोकशाही प्रक्रियेची एक व्यवस्था आहे. प्रश्न जर योग्य मार्गाने सुटत नसतील तर कायद्याचा आधार घेतलाच पाहिजे. त्यासाठीच ज्येष्ठ नागरिकांनी, तरुणांनी आणि न्याय प्रक्रियेतील अधिकारी यांनी ज्येष्ठ नागरिक कायद्याबाबत साक्षर झालेच पाहिजे असे सांगून कायदा अंतिम उत्तर असू शकते, एकमेव उत्तर असू शकत नाही असे प्रखर मत आजीवन अध्ययन व विस्तार विभागाचे संचालक प्राध्यापक डॉक्टर आशुतोष पाटील यांनी व्यक्त केले. कवयित्री बहिणाबाई चौधरी उत्तर महाराष्ट्र विद्यापीठ जळगाव आणि आई वडील व ज्येष्ठ नागरिक कल्याण संस्था Nandurbar यांच्या संयुक्त विद्यमाने पंधरा जून रोजी ज्येष्ठ नागरिक छळ प्रतिबंध दिनानिमित्त ज्येष्ठ नागरिक कल्याण कायदा साक्षरता शिबिर घेण्यात आले. या प्रसंगी ते अध्यक्षपदावरून बोलत होते. यापुढे त्यांनी सांगितले की कुठलाही कठोर कायदा हा कुठल्याही समस्येचे निराकरण करण्यासाठी फारसा उपयोगी पडत नाही, तर कायद्याच्या पलीकडे जाऊन आपले कौटुंबिक नातेसंबंधात जे ताणतणाव व दुरावा निर्माण झाला आहे त्यावर सर्वांशी सुसंवाद प्रस्थापित करून कौटुंबिक नातेसंबंध कसे सुदृढ होतील याकडे लक्ष देण्याची गरज असल्याचे सांगून मुलगा, सून, नातू, जावई यांच्याशी कायदेशीर प्रक्रियेतून जाऊन कुठलाही ज्येष्ठ नागरिक सुखी समाधानी आयुष्य जगू शकत नाही असे ते म्हणाले. समाजात अनेक प्रश्न व समस्या आहेत, त्यासाठी विद्यापीठ ज्येष्ठ नागरिकांसाठी आरोग्य शिबिरे, समुपदेशन आपल्या दारी, ज्येष्ठ नागरिक सहायता दूत, शेतकरी सहायता दूत अशा विद्यापीठातील विविध योजना उपक्रमाबाबत माहिती देऊन विद्यापीठाचे महत्त्व पटवून दिले.
बहिणाबाई चौधरी उत्तर महाराष्ट्र विद्यापीठ जळगाव हे तुम्हाला माहिती असेल. तुमचे नातू, तुमच्या घरातली तरुण मुलं मुली ही विद्यापीठाची विद्यार्थी असतील, शिकत असतील अशा ऐकून तुम्ही असाल. तर विद्यापीठ हे जे क्षेत्र आहे, विद्यापीठ हे उच्च शिक्षणाच्या क्षेत्रामध्ये काम करत असतं. पण विद्यापीठाचं काम जे आहे ते उच्च शिक्षणापुरतं मर्यादित नाही, तर त्याच्या पलीकडे जाऊन सुद्धा विद्यापीठ काही वेगवेगळ्या पद्धतीने काम करण्याचा प्रयत्न करतं. कारण विद्यापीठामध्ये म्हणजे विद्यापीठाशी संबंधित असणाऱ्या सगळ्या महाविद्यालयांमध्ये जी मुलं मुली येतात ती कुठून येतात, ती ज्या कुटुंबामधनं येतात, ज्या समाजामधनं येतात, त्या कुटुंबातले आणि समाजाचे सुद्धा अनेक प्रश्न आहेत, अनेक समस्या आहेत. त्याच्यामुळे त्या कुटुंबाच्या समाजाच्या प्रश्नांना देखील काहीतरी आपण उत्तर द्यायला हवं, त्याचे काही निराकरण करण्यासाठी विद्यापीठाची जर मदत झाली तर निश्चितच चांगलं होईल. ही भूमिका विद्यापीठाची आहे. म्हणून विद्यापीठामध्ये एक विभाग आहे ज्याचं नाव तुम्ही गेले दोन तास ऐकताय, आजीवन अध्ययन आणि विस्तार विभाग. तर हा विभाग काय करतो, तर हा विभाग समाजातल्या वेगवेगळ्या घटकांकरता वेगवेगळे उपक्रम आयोजित करतो. म्हणजे या विभागाच्या माध्यमातून ज्येष्ठ नागरिकांकरता गेल्या चार वर्षांपासून वेगवेगळे उपक्रम आयोजित केले जात आहेत. त्याचाच एक भाग म्हणजे आजचा एक उपक्रम आहे. म्हणजे आज पंधरा जून आहे, ज्येष्ठ नागरिक छळ प्रतिबंध जागृती दिन म्हणून हा दिवस साजरा केला जातो.
तर या निमित्ताने आज या ठिकाणी हा कार्यक्रम असे ज्येष्ठ नागरिकांशी संबंधित त्यांचं आरोग्य तपासणी असेल, त्यांना कायदाविषयक मार्गदर्शन असेल, त्यांचं समुपदेशन असेल, म्हणजे समुपदेशक आपल्या दारी, अशा पद्धतीचे वेगवेगळे कार्यक्रम आमच्या या विभागाच्या माध्यमातून ज्येष्ठ नागरिकांसाठी घेतले जातात. त्याच्यामुळे हा विभाग ज्येष्ठ नागरिकांकरता काम करतो. त्याचबरोबर शेतकऱ्यांसाठी सुद्धा आम्ही गेल्या वर्षापासून एक उपक्रम सुरू केला आहे, शेतकरी सहायता योजना. त्याच्यामध्ये शेतकऱ्यांना वेगवेगळ्या पद्धतीने शेतीबद्दल, सेंद्रिय शेतीबद्दल, बी बियाणांबद्दल, कीटकनाशकांबद्दल, शेती आधारित पूरक उद्योगांबद्दल वेगवेगळ्या प्रकारचं मार्गदर्शन तज्ज्ञांच्या माध्यमातून आम्ही उपलब्ध करून देत असतो.
कार्यक्रमाचे प्रमुख व्याख्याते उपजिल्हाधिकारी तथा जिल्हा पुरवठा अधिकारी Nandurbar Ganesh Misal यांनी त्यांच्या सेवा काळात ज्येष्ठ नागरिकांच्या प्रकरणासंदर्भात सुनावणी करताना आलेल्या अनुभवाचे अनेक दाखले देत ज्येष्ठ नागरिक कल्याण कायदा अतिशय सोप्या भाषेत सांगितला. दुसरे व्याख्याते मुंबई उच्च न्यायालयाचे विधिज्ञ ॲडव्होकेट संदीप नाईक यांनी शिबिरास संबोधित करताना सांगितले की, ज्येष्ठ नागरिकांना त्वरित न्याय मिळण्यासाठी न्यायाधिकरणाची स्थापना करण्यात आली असून त्यात दाखल होणाऱ्या प्रकरणात नव्वद दिवसात निकाल देण्याची तरतूद आहे. आपली मालमत्ता मुलांच्या नावे करताना वृद्धापकाळात देखभाल करण्याची अट टाकणे आवश्यक आहे. तसे असले तर उक्त कायद्यातील कलम तेवीसनुसार आपली मालमत्ता वर घेता येते असे सांगत बक्षीसपत्र व मृत्यूपत्राविषयी विस्तृत माहिती दिली. ज्येष्ठ नागरिक कल्याण संस्थेचे अध्यक्ष बारकू पाटील यांनी नोंदणीकृत ज्येष्ठ नागरिक संघांना असलेले कायदेशीर हक्क सांगितले. तसेच ज्येष्ठ नागरिकांच्या जीवितांचे व मालमत्तेचे संरक्षणासंदर्भातील जिल्हा पोलीस प्रशासनाशी संबंधित आठ मागण्यांचे ठराव मांडले. ठरावांना लोकशाही मार्गाने पाठपुरावा करण्याचे सभेत मान्य करण्यात आले.
दोन हजार वीस मध्ये शासनाने आदेशही काढला. त्याच्यामध्ये असं म्हटलंय त्या आदेशमध्ये की एखादी एन जी ओ म्हणजे संस्था आणि विधी सेवा प्राधिकरण या दोघांनी काय करायचं, ते प्रशिक्षण द्यायचे आणि ते त्याची तरतूद कोणी करायची, योजना कोणी आखायची, ती सहाय्यक आयुक्त समाज कल्याण करायची. पण केलं जाते का नाही केलं जात, का केलं जात नाही ते आपण त्याच्यावर खूप हे होत नाही, आपण मागणी करत नाही. त्या बाबतीमध्ये आपण काय केलं पाहिजे, मागितलं पाहिजे की ह्या कायद्यात जर तरतूद आहे तुम्ही ते अंमलात आणल्या पाहिजे, बरोबर आहे का? आणि ते अंमलात आणण्यासाठी आपण सुद्धा सतर्कतेने जागृत राहून त्यांच्या नजरेसमोर आणून द्यायचे आपण आपले कर्तव्य असतं. तर माता पिता ज्येष्ठ नागरिक यांचा निर्वाह कल्याण अधिनियम दोन हजार सात आणि नियम दोन हजार आणि दोन हजार तेरा खूप मोठा अभ्यास करायची गरज आहे. खूप मोठा साहित्य संग्रह असं बी काही नाही. फक्त कायदा आणि नियम, त्या त्या ठराविक बाबी ज्या असतात त्या आणि ज्येष्ठ नागरिक धोरण एवढं जरी आपल्या संस्थेने अंमलात आणायचं ठरवलं, त्याची अंमलबजावणी करायची ठरवली, तर मला वाटतं जे अधिकारी आहेत ते त्याच्यामध्ये लक्ष देत नाही, दुर्लक्ष करतात, त्या ते पण लक्ष घालायला बांधील होतील आणि आपल्यालाही कुठंतरी त्याचा वेळ सार्थकी लागलेला आणि दोन लोकांना आपण न्याय मिळवून देऊ शकलो असं होऊ शकतं.
कायदा साक्षरता शिबिरात उत्स्फूर्तपणे सहभाग झालेले Nandurbar, शहादा, समशेरपूर, मंदाणे, काटोल, प्रकाशा, लोणखेडा, सुजालपूर, तळोदा, वडाळी, फेस येथील पंचवीस ज्येष्ठ नागरिक संघांना मराठा समाज मंडळाचे अध्यक्ष बी एस पाटील, ॲडव्होकेट गोविंद पाटील यांच्या शुभ हस्ते सहभाग प्रमाणपत्र आणि वृद्ध मित्र पुस्तिका प्रदान करण्यात आली. या कायदा साक्षरता शिबिरात जगनभाऊ माळी, प्रभाकर भावसार, निंबाजी बागुल, मधुकर साबळे, डी आर पाटील यांच्यासह अनेक नागरिक उपस्थित होते.